नाशिकच्या महापौरपदी हिमगौरी आहेर आडके तर उपमहापौरपदी विलास शिंदे. नाशिक महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक आज पार पडली असून शहराला नवे नेतृत्व मिळाले आहे. या निवडणुकीत हिमगौरी आहेर आडके यांची महापौर म्हणून निवड करण्यात आली आहे, तर विलास शिंदे यांनी उपमहापौर पदाची जबाबदारी स्वीकारली आहे. महापौर पदासाठी झालेल्या मतदानात भाजपच्या हिमगौरी आहेर आडके यांना बहुमत मिळाले, तर उपमहापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे विलास शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. या निवडणुकीनंतर नाशिक महानगरपालिकेत भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांची युती सत्तेत आली आहे. नव्या नेतृत्वामुळे शहराच्या विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. महापालिकेच्या प्रशासनावर आता नव्या महापौर आणि उपमहापौरांची जबाबदारी असणार असून आगामी काळात कोणते निर्णय घेतले जातात याकडे सगळ्यांचे लक्ष. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.